सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena आणि शिवाय फाउंडेशन यांच्या वतीने दहा जून रोजी काठेगल्ली प्रभाग क्रमांक पंधरा येथे युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य आणि शिवाय फाउंडेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होम मिनिस्टर ही मनोरंजन आणि नवचैतन्यपूर्ण खेळाची स्पर्धा भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलेली होती. shivsena उपनेते आणि नाशिक जिल्हा प्रमुख कार्यक्रमाचे अध्यक्ष अजय बोरस्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाला प्रारंभ झाला. या कार्यक्रमात खेळाची मालिका, सासूसून सुपर जोडी, ग्रुप गेम्स, मनोरंजक स्पर्धा असे विविध प्रकार आयोजित करण्यात आलेले होते. प्रभागातील महिलांना दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा विरंगुळा आणि आनंद देण्यासाठी या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दरम्यान याप्रसंगी ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांचे काम समाजासाठी आदर्श असून या प्रभागातून त्यांनी नगरसेवक म्हणून महापालिकेत जावं, मी आणि संपूर्ण shivsena पक्ष आपल्यासोबत आहे असे प्रतिपादन अजय बोरस्ते यांनी केले. त्याचबरोबर shivsena महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सुवर्णा मटाले आणि माजी नगरसेवक राहुल दिवे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
किंवा एखादा चांगला शॉप चालवणारी किंवा एक चांगल्या ठिकाणी व्यवसाय करणारी माझी भगिनी, तिच्या संपूर्ण दैनंदिन आयुष्यामध्ये एक दिवस तिच्यासाठी जगायचा, तिला त्याच्यामध्ये संपूर्ण आनंद लुटायचा, हा जो काही होम मिनिस्टरचा कार्यक्रम आमच्या योगिताताई, स्वातीताई या सगळ्या ग्रुपनी घेऊन आल्या, त्याबद्दल खरं तर मी त्यांना खूप मनापासून धन्यवाद देईन. कारण महिलांना महिलांसाठी जगण्यासाठी खूप कमी वेळ मिळतो. म्हणजे मी तुम्हाला फार काय मोठं भाषण देणार नाही का मी फार मोठा कार्यकर्ता नाही, पण तो आम्ही जाऊन बघतो का जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये मुलगी जन्माला येते तर जोपर्यंत तिचं लग्न होत नाही तोपर्यंत तिला तिच्या आई वडिलांचं ऐकायचं असतं, आई आईचं ऐकायचं असतं, लग्न झाल्यानंतर नवऱ्याचं ऐकायचं असतं, मुलं बाळ झाले का मुलांचं ऐकायचं असतं ऐकायचं असतं थोडंफार सासूचं ऐकायचं असतं, आणि हे सगळं तिचं आयुष्य हे सगळं दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जात असतं. म्हणजे ही परंपरा काय आज नाहीये.
आमच्या योगिताचा सुद्धा आजचा वाढदिवस आणि ह्या दोन्हीही सणांचा मेळ एकत्र येऊन आज शिवसेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांना आज तुम्ही इतक्या सगळ्या जणी छान दिसताय, तुम्हाला सुद्धा भेटण्याचा योग योगितामुळे आला, त्याबद्दल सर्वप्रथम योगिताला तिच्या वाढदिवसाच्या आणि आज तुम्ही आम्ही सर्वजण भेटतोय याचा सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते. जेव्हा योगिताचा काल निरोप आला की ताई उद्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि फोन ठेवायच्या एक मिनिट आधी सांगते की माझा उद्या वाढदिवस पण आहे. खरं तर आज आम्हाला सगळ्यांना तिचा खूप खूप अभिमान आहे. त्यापेक्षा वयाने लहान असून सुद्धा आमची योगिता एकटी जरी असली, कारण चौदा तिचे पतिदेव त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात, पण सगळ्यांना पुरून उरणारी अशी आमची योगिता आहे, जिने उत्तर महाराष्ट्र युवती सेनेचं पद आज पक्षाने एवढी मोठी जबाबदारी तिच्यावर दिल्यानंतर कुठलाही राजकीय सामाजिक वारसा अनुभव नसताना समर्थपणे पेलली आणि युवती सेनेचं कार्य काय असतं आणि युवती सेना किती छान काम करू शकते हे योगिताच्या माध्यमातून आज सर्व आम्हाला महिला आघाडी सहित पूर्ण नाशिककरांना, उत्तर महाराष्ट्राला आम्हाला योगिताचा खूप खूप अभिमान आहे.
आणि खेळ मांडले याला भरपूर बक्षिसं घरी घेऊन जायचे जायचेत ना. खरं तर ह्या राजकीय जीवनामध्ये आम्ही रोजच बघत असतो, अनेक जणांचे वाढदिवस होत असतात. साधारणतः वाढदिवस हा घरात, कुटुंबात, मित्रांसमवेत. पण योगिताताई, तुमचं अभिनंदन यासाठी की तुम्ही वाढदिवस तुमच्या सर्व लाडक्या लाडक्या बहिणींबरोबर करता,
क्या बात है, जर टाळ्या झाल्या पाहिजे.
कारण हा आनंद वाटण्याचं तुम्ही काम करता खरं तर. आणि मला वाटतं तुम्ही खऱ्या अर्ध्या तिकिटामध्ये तुम्हाला बस सेवा असेल, लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना आहेत. आणि साहेब बोलताना पहिल्यांदा सांगतात माझ्या लाडक्या बहिणी, त्यामुळे तुमचा कार्यक्रम आम्हाला यावंच लागणार होतं. कारण हा नुसता तुमचा सोहळा नव्हता, त्या सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्ही बोललो. आणि खरं तर आपण बघतो की आपलं सकाळपासून विशेषतः महिलांचं आपण बघतो की आता ह्या सर्व धगधगीच्या जीवनात जो काही आता तुम्ही एक दीड एक दोन तास हा जो काही खेळ खेळणार आहात, यात जो आनंद मिळेल ना, याची तुलना जीवनातल्या कुठल्याच आनंदात नाही. आणि हा आनंद तुमच्या जीवनात आमच्या ताईमुळे येतोय.
यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्या सोनाली आहिरे यांनी योगिता ठाकरे यांच्या एकूणच सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीचे कौतुक करताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर यावेळी शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्र निरीक्षक आणि शिवाय फाउंडेशनच्या संस्थापिका योगिता ठाकरे यांनी या कार्यक्रमामागील आपले उद्दिष्ट स्पष्ट केले.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट योगिता ठाकरे, उत्तर महाराष्ट्र निरीक्षक, shivsena. आज आपण येथे माझ्या वाढदिवसानिमित्त काठे गल्ली वॉर्ड क्रमांक पंधरा येथे महिलांसाठी वटपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमांचे नियोजन केलं आहे. आपण येथे कार्यक्रमांमध्ये होम मिनिस्टर असे वेगवेगळे प्रोग्राम महिलांसाठी ठेवलेले आहेत. महिला रोजच्या धकाधकीच्या जीवनात फार थकून जातात, स्वतःसाठी कधी त्यांना वेळ मिळत नाही. त्या वेळातून वेळ काढून आपण मधली सुट्टी म्हणजेच महिलांना एक निवांत वेळ यासाठी कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. तसेच आपण शिवाय फाउंडेशनच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम आता यापुढे राबवणार आहोत. याआधीही आपण बरेच उपक्रम राबवले आहे. महिलांना बचत गटासंबंधीची आज आपण इथे माहिती देणार आहोत. परत महिलांना नवीन नवीन रोजगार उपलब्ध होऊन देण्याबाबत आपण त्यांना भरपूर प्रकारे इथे मार्गदर्शन करणार आहोत आणि पक्षाचे बरेच पदाधिकारी या आज कार्यक्रमामध्ये सहभाग घेणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आपण प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये हा प्रभाग हा मध्यस्थानी येतो, म्हणजे इथे बरेच नवीन नवीन लोकांचे काही बरेच अडचणी असतात लोकांना. इथे आता मागे इथे बऱ्याच प्रकारच्या चोऱ्या वगैरे झाल्या, तर आपण इथे सीसीटीव्ही कॅमेरा बसवणार आहोत पुढे जाऊन. महिलांसाठी आपण नवीन रोजगार उपलब्ध करण्यासाठी बचत गटाच्या ज्या नवीन योजना आहेत, पिंक रिक्षा योजना, शिंदे साहेबांची लाडकी बहीण योजना, या योजनेसंदर्भात आपण मागेही माहिती दिली. परंतु आता नवीन बऱ्याच योजना आहेत की ज्या महिलांना व्यवसायामध्ये भर पाडण्यात येणार आहे आणि त्यावर आपण प्रचंड प्रमाणे सगळ्या महिलांना सोबत घेऊन काम करणार आहोत.
आज वटपौर्णिमा असल्यामुळे सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि या वटपौर्णिमामुळे आणि योगिताताईंचा आज बर्थडे असल्यामुळे त्यांनी आमच्यासाठी खूप छान कार्यक्रम राबवला आहे. म्हणजे अ, काही महिला म्हणजे काही जे आहे ते जर आपल्या घरी वाढदिवस करता, पण आज योगिताताईंनी आमच्यासाठी म्हणजे आमच्या महिलांसाठी त्यांचा टाइम आम्हाला दिला आजच्या दिवशी, त्याबद्दल योगिताताई खूप धन्यवाद आणि तुमचा वाढदिवस असल्यामुळे तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेवक राहुल दिवे, shivsena महिला आघाडी जिल्हा प्रमुख माजी नगरसेविका सुवर्णा मटाले, ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगला भास्कर, महानगर प्रमुख ॲडव्होकेट अस्मिता देशमाने, आरती गायखे, युवती सेना जिल्हा प्रमुख स्वाती अहिरे देशमुख, वैशाली पगारे, अर्चना भाबड, सोनल गौरी जाधव, प्रगती ठाकरे, दीक्षा यांच्यासह युवा सेनेचे रोशन शिंदे, अमोल सूर्यवंशी, नाशिक तालुका प्रमुख लकी ढोकणे, लक्ष्मण फरताळे यांच्यासह परिसरातील युवती आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. दीपक पगारे, nashik news, Nashik.